माझ्या प्रेमवीरांनो, आहात कुठे? सॉरी, खरं तर मीच अधनमधनं गायब होत असते आणि मी तोंड वर करून तुम्हालाच विचारते. वा, असं आजची कविता ही खरं तर लिहिली गेली आहे एका प्रेयसीच्या दृष्टिकोनातून, पण ती प्रियकराची व्यथा देखील असू शकते. कविता ऐकताना एकेका वाक्याला तुम्हाला 1000% असंच वाटेल की हे माझ्या मनातलं आहे. बोललो आपण बरेच काही, बोललो आपण बरेच काही, मौन मात्र ऐकलेच नाही. बोललो आपण बरेच काही, मौन मात्र ऐकलेच नाही. जगलो लाख वाटणीचे क्षण, जगलो लाख वाटणीचे क्षण, सामावून थोडे ठेवलेच नाही. होते बरेच देण्यासारखे, होते बरेच देण्यासारखे, तू कधी मागितलेच नाहीस. होते बरेच देण्यासारखे, तू कधी मागितलेच नाहीस. दूर मी झाले, दूर मी झाले, जवळ ये असंही तू म्हणाला नाहीस. <laughs> कवितेत तू नसतानाही, कवितेत तू नसतानाही तक्रार कधी केली नाहीस. आता असं वाटतं तुझ्यासाठी लिहिलेल्या कविता तुला कधी कळल्याच नाहीत. गिरवीत राहिलास असेच शब्द, गिरवीत राहिलास असेच शब्द, ज्याची कविता कधी झालीच नाही, ज्याची कविता कधी झालीच नाही. कुढत रात्र चांदण्या मोजल्यास, कुढत रात्र चांदण्या मोजल्यास, चुकले कुठे शोधलेच नाहीस.
आता मात्र, आता मात्र जगतो आहेस तू तुझा, जगतो आहेस तू तुझा आणि मी माझी. आता मात्र जगतो आहेस तू तुझा आणि मी माझी. आपण मात्र राहिलोच नाही, आपण मात्र राहिलोच नाही. खरं तर नात्याची जबाबदारी ही दोघांची सारखीच असते. मला तर वाटतं की यशस्वी नात्याची उंची तेव्हाच गाठता येते जेव्हा काहीही न बोलता एकमेकांच्या मनातलं सगळं कळतं. आता जे जे ही कविता ऐकतायत ना, त्यांच्या प्रत्येकाच्या आयुष्यातलं नातं ही उंची गाठो. एंड करण्याआधी मला तुम्हाला सगळ्यांना एक चॅलेंज द्यायचं आहे. या कवितेपुढे 2 ओळी तुमच्या मनातल्या लिहा. ही कविता कधी संपूच नाही असं मला वाटतं. <laughs> त्यामुळे ही कविता, त्यातल्या 2 ओळी, तुमच्या मनातल्या 2 ओळी कवितेला अनुरूप अशा कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. काय आवडलं, काय नाही आवडलं हे सुद्धा लिहा. ऑफकोर्स आवडीच्या व्यक्तीसोबत शेअर करायला विसरू नका. एपिसोड आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या लिंक्स दिलेल्या आहेत. Do not forget to follow me on Instagram, Facebook आणि यूट्यूब. तोपर्यंत जस्ट फील it.